जर जनमानसात तुमची इमेज चांगली असेल तर त्या इमेजवर किंवा नऊ वर्षे केलेल्या कार्यावर तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे इतरांना पडून घेण्यामागचं कारण काय हे समजत नाही आणि शिंदे साहेबांनी त्याचा खुलासा केलेला आहे पन्नास वर्ष ते कुटुंबीय काँग्रेस बरोबर आहे त्यांना देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न होतो याचा आम्ही निषेध करतो परंतु काँग्रेस एक संघ आहे आणि ती पुढं देखील एक संघ बोललेलं चारशे पार जे त्यांचं वाक्य आहे ते कुठंतरी आता त्यांना नाही मला वाटते चारशे पार होणार का दोनशे पारच्या पुढेही जाणार नाहीत हे आता येणारी देशातली जनता ठरवेल भाजप म्हणलं चारशे येणार म्हणजे काय नेणार काय लोकांनी मतदान करायला पाहिजे ही ही दोन हजार चोवीसची ची निवडणूक देशातली ही देशातली जनता विरुद्ध भाजप अशी लढाई असणार प्रयत्न मी सातत्यानं वारंवार सांगतोय जिल्हा पातळीचा विचार केला तर आम्ही आमच्या वरिष्ठांनाही सांगितलेलं आहे की राजू शेट्टींना आमच्याबरोबर घ्यावं हे आमची अपेक्षा असणार आहे आणि म्हणून मला वाटतं आता एवढ्या लवकर थोड्या चर्चा बैठका या होत राहतील आणि काही दिवसात आपल्याला चित्र स्पष्ट दिसलं